t kam lupa aya स्पोर्ट्स फाउंडेशनच्या वतीनं लातूर मध्ये दहाव्या वर्षी एल पी एल म्हणजे लातूर प्रीमियर लीग या स्पर्धा चालू केलेल्या आहेत मला अत्यंत आनंद आहे की आज मुंबई पुण्यासारखं स्टेडियम आज लातूर मध्ये पण आहे लातूर मध्ये पण स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणात चालल्या आहेत कोच पण लातूर मध्ये आता बघितले लहान लहान मुलं आता अंडर फोर्टीनची तयारी करत आहेत मला पण अतिशय गर्व वाटला की लातूरशी आमची लेकरं आज एका चांगल्या स्पर्धेत जाऊ इच्छितात आणि या निमित्तानं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो एल पी एल ला पण आणि युवा स्पोर्ट्स फाउंडेशनला शुभेच्छा देतो आणि ही स्पर्धा आयपीएलच्या स्तरावर गाजली जावी कारण आयपीएलचं त्या लेव्हलला आपल्या स्पर्धा जावे आणि आपले खेळाडू आयपीएल ला जावे पुन्हा रणजी मध्ये जावे पुन्हा देशाचं नेतृत्व करावे अशी माझी अपेक्षा आणि इच्छा या निमित्तानं शुभेच्छा या निमित्तानं अशा मी देतोय बरोबर आहे माननीय मोदीजींच्या माध्यमातून खेलो इंडियाच्या माध्यमातून आज तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा स्टेडियम होत आहेत आणि गेम असतील किंवा आता आपण बघितलं सौर आमच्या दुर्गम खेळातला इतका चांगला खेळतो मी त्याचा खेळ पाहिला आहे तो सेंचुरी मारल्याचं अशी लेकर येतात तर शंभर देशाचं नेतृत्व लेकर करतील देशाच्या खेळा टीम मध्ये उद्या प्रतित्व करतील अशी मला अपेक्षा आहे आणि जिथं कुठं लागाल आम्ही सगळेच आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत आम्ही सगळे आमच्या या खेळाडूच्या पाठ्यामुळे राहू पक्षभेद सगळे विसरून लातूर म्हणून जिल्हा म्हणून आम्ही सगळ्या खेळाडूच्या क्रिकेटच नाही मी तर म्हणतो कुस्तीमध्ये सुद्धा आपल्याला चांगले फ्युचर आहे आज आमच्याकडे कुस्तीचे खूप खेळाडू चांगले चांगले खेळाडू आहेत कुस्ती असेल कबड्डी असेल खो खो असेल क्रिकेट असेल या सगळ्याच खेळाडूंना आम्ही सगळे लोकप्रतिनिधी म्हणून ताकद देऊ आम्ही त्यांना पूर्ण पाठबळ राहील अशी या निमित्तानं आश्वासन तुम्हाला हा देवडे पण संतोषचा मुलगा आमच्या देवडे तो कॅप्टनशिप केला तो खेळतोय चांगले चांगले लेकर आता पुढे येत आहेत अपकमिंग आहेत बघतोय आपण आता चांगले खेळाडू या ठिकाणी आता मुली पण या ठिकाणी आहे क्रिकेटला पण आहे आमच्या पण आहे आणि क्रिकेटच नाही तर मी तर म्हणतो की स्पोर्ट्सच्या माध्यमातून फुटबॉल सारखा गेम असेल त्याच्यातही लक्ष घालावं आणि खरं म्हणजे लाल मातीतले गेम आहेत ना कबड्डी कुस्ती आणि खो खो याकडे जास्त लक्ष देण्याची मी गरज आहे मी तर लक्ष माझ्या मान सांगत या तीन खेळाकडे जास्त